नवरात्रीमध्ये आपण विना चप्पल चालतो आणि उपवास करतो, पण तुम्ही कधी विचार केला आहे का की ही केवळ एक धार्मिक प्रथाच नसून Ayurveda आणि विज्ञानाच्या दृष्टीने देखील हे अत्यंत महत्त्वाचे आहे. नमस्कार, मी DrUshaRajput. आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीमध्ये ज्या आपण प्रथा पाळतो त्यामागे Ayurveda आणि विज्ञानाच्या दृष्टीने काय संबंध आहे. सर्वप्रथम आपण बघूया नवरात्रीमध्ये आपण देवीची आराधना करण्यासाठी जेव्हा विना चप्पल चालतो त्या गोष्टीचा आयुर्वेदाशी काय संबंध आहे. जेव्हा आपण विना चप्पल चालतो तेव्हा पृथ्वी तत्वाशी आपण जोडले जातो आणि आपल्या शरीरातली जी ऊर्जा आहे ती शुद्ध होते. त्याचबरोबर आपल्या शरीरातील जे वात आणि पित्त दोष आहे ह्यामध्ये देखील संतुलन येण्यासाठी मदत मिळते आणि ह्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आपली आध्यात्मिक ऊर्जा वाढण्यासाठी मदत मिळते. त्याचबरोबर जेव्हा आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून ह्या गोष्टीकडे बघतो तेव्हा जेव्हा आपण विना चप्पल चालतो तेव्हा पृथ्वी तत्वाशी आपण जेव्हा जोडले जातो तेव्हा आपल्या जे शरीरामधले जे इलेक्ट्रॉन्स आहे त्यांचा प्रवाह वाढतो आणि त्यामुळे आपल्याला नवचैतन्याची अनुभूती होते आणि आपल्या शरीरातील जे दोष आहेत ते निघून जातात आणि मनशांती देखील मिळते. ह्यामुळे आपण अध्यात्माशी अधिकाधिक जोडले जातो. हे तर झाले विना चप्पल चालण्याचे आणि Ayurveda आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा जो संबंध आहे त्याविषयी. आता आपण बघूया जेव्हा आपण उपवास करतो त्याविषयीची माहिती. जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा आपल्या शरीरातील जे वात, पित्त आणि कफ दोष आहे यामध्ये संतुलन येण्यासाठी मदत मिळते. त्याचबरोबर आपली जी पचनाची जी क्रिया आहे त्याला थोडा वेळ विश्रांती मिळते. त्यामुळे आपल्या शरीरात जे वाढलेले दोष आहेत ते निघून जाण्यासाठी देखील मदत मिळते आणि ह्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आपले शरीर हलकं झाल्यासारखं आपल्याला जाणवतं. त्याचबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर आपण उपवास ह्या गोष्टीकडे जर बघितलं तर आपल्या शरीरामध्ये ऑटोफॅगी नावाची प्रक्रिया चालू होते, ज्यामध्ये की आपल्या शरीरातल्या ज्या खराब पेशी आहेत त्यांचे सुधारण्याचे काम चालू होते आणि आपल्याला शरीरातील जी रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी मदत मिळते. तसंच आपलं शरीरातलं जे वजन आहे ते कमी होण्यासाठी मदत मिळते. तर हा तर झाला उपवास आणि त्याचा वैज्ञानिक जो दृष्टिकोन आहे त्याविषयीची माहिती. ह्यासारख्याच आणखी माहितीसाठी आमच्या Ayurveda आपल्या घरी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि आमच्या ह्या आजच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.